एका स्त्री जातीच्या नवजात अर्भकाला इमारतीतून फेकून दिल्याची संतापजनक घटना Ambernathमध्ये घडली आहे. यात या बाळाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून यानंतर पोलिसांनी बाळाची आई आणि आजीला ताब्यात घेतलंय. Ambernath पश्चिमेच्या शंकर हाईट्स फेज टू मधील डी विंगमध्ये ही घटना घडली. या इमारतीत एक महिला तिच्या आईसह वास्तव्याला होती. रात्रीच्या सुमारास तिनं घरातच स्त्री जातीच्या बाळाला जन्म दिला आणि त्यानंतर बाथरूममधून इमारतीच्या डक्टमध्ये तिला फेकून दिलं. सकाळच्या सुमारास ही बाब स्थानिकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी स्थानिक माजी नगरसेवक उमेश पाटील यांना याबाबतची माहिती दिली. यानंतर उमेश पाटील यांनी तिथे धाव घेत पोलिसांना पाचारण केलं. Ambernath शहरात घडलेली ही घटना संतापजनक आणि लाजिरवाणी असल्याची प्रतिक्रिया यानंतर स्थानिक माजी नगरसेवक उमेश पाटील यांनी दिली आहे.
शंकर हाईट फेज टू या परिसरामध्ये एक दुःखद घटना झालेली आहे. एक अबर्ग बाळ जो जन्मला रात्री असेल, मला नक्की ठाऊक नाही, पण ही सकाळी घटना इथं सोसायटीच्या परिसरातील लोकांना कळली, तसं त्यांनी मला सूचित केलं आणि मी तुरंत पोलिसांना इन्फॉर्म केलं. आणि इथं आल्यानंतर एक लहान बाळ जो पूर्ण म्हणजे रात्रीच जन्मलेला असेल असं वाटतंय आणि त्याचं वरतून तिला फेकण्यात आली आहे की हाणून ठेवली आहे, पण ती मृत्युमुखी पावलेली आहे. ही खूप दुःखद घटना आहे आणि एकदम म-, लाजवणारी घटना आहे की अशा प्रकारच्या घटना आज देखील महाराष्ट्रामध्ये आपल्या Ambernath परिसरामध्ये होत आहेत. बाळ हा स्त्री जातीचा आहे आणि कुठ कशा पद्धतीने ही घटना घडलेली आहे आता पोलीस त्याचा तपास करत आहेत आणि महिलाला त-, त्यांनी पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे.
या घटनेची माहिती मिळाल्यानंतर Ambernath पश्चिम पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत नवजात बाळाचा मृतदेह ताब्यात घेऊन शासकीय रुग्णालयात पाठवलाय. तर या बाळाची आई आणि आजी या दोघींनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. संबंधित महिला ही अविवाहित असून लग्नापूर्वी जन्माला आलेलं हे बाळ नको असल्यानंच त्याला फेकून दिल्याची प्राथमिक शक्यता व्यक्त होते. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.